नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबड्यांची अंडे या ठिकाणी विकत नाहीत. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आमच्या गावरान कोंबड्यांची अंडी या ठिकाणी विकत नाहीत. हा सवाल आपला आहे, हा सवाल माझा आहे. आज भारतवर्षातील सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की आमच्या गावरान कोंबड्यांची अंडी या ठिकाणी विकत नाहीत, अशा परिस्थितीमध्ये यावरील उपाय काय आहे? तर मित्रांनो, यावरील एक अद्भुत उपाय घेऊन आलो आहे. जो उपाय आपण टायटल मध्ये वाचला, जो उपाय आपण थंबनेल मध्ये पाहितला की आता इथून पुढे आम्ही करणार आपल्या गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची खरेदी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता इथून पुढे आम्ही करणार आपल्या गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची खरेदी. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनात एक प्रश्न उपस्थित होतो की सांगा ना सर की आपण किती अंडी खरेदी करणार, आपण कोणत्या भावावर अंडी खरेदी करणार, काय आपण 12 महिने या ठिकाणी अंडी खरेदी करणार? या प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करा.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबड्यांपासून जी अंडी आम्हाला मिळतात ती आमच्याच्यानं विक्री होत नाहीत. काही अंडे विकल्या जातात, जास्त अंडी विकत नाहीत. मग असं झालं की समोरच्या परिस्थितीमध्ये आमचं अंड्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं, आमच्याकडे 100, 200, 500, 1000 अंडे रोज निघू लागली, तर आम्ही विक्री कुठं करावी? आणि यामुळंच मित्रांनो आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहे की आता आपल्या सर्वांच्या समस्येचं सोल्युशन घेऊन आलो आहे. आता आपण सर्वजण आम्हाला आपल्या गावरान कोंबड्यांची अंडी विक्री करू शकतात. होय मित्रांनो, जे ऐकलं ते सत्य, जे ऐकलं ते यथार्थ आहे की आपण आता सगळी अंडी आम्हाला विक्री करू शकतात. मग सर आपण कमीत कमी किती अंडी घेणार? सर आपण 12 महिने अंडे घेणार का? आणि सर जी अंडी आपण घेणार ती अंडी काय दरानं या ठिकाणी आपण घेणार? हे मुख्य प्रश्न आहेत. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिल्या जाणार आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओची सुरुवात करून तुमच्या प्रश्नाची उत्तरं देईलच. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता, आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना मी करणार मदत, मी करणार मार्गदर्शन. कारण घेऊन आलो आहे चांद्यापासून बांध्यापर्यंत माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवासाठी एक अभिनव संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. या अंतर्गत मित्रांनो दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणार यथार्थ मार्गदर्शन आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही करू शकणार नाही वंचित. या मार्गदर्शनामध्ये सगळी माहिती तर दिली जाणार, सोबतच खाद्य खर्च कमी करणे, रोग येण्या अगोदर आल्यानंतर पूर्ण सहकार्य आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी मित्रांनो आधुनिक तंत्राचा वापर करून कमीत कमी कष्टामध्ये, कमीत कमी मेहनतीमध्ये, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन तयार करणे आणि तयार झालेल्या उत्पादनाला म्हणजे अंड्यांना, पिल्लांना, कोंबडीला, कोंबड्याला मार्केट तयार करून देणे. आणि या सर्वांसाठी आपल्याला व्हायचं आहे आमच्यासोबत जॉईन. जॉईन होण्यासाठी फक्त मित्रांनो एकच काम करायचंय की एवढं लक्षात ठेवा, मिशन मेगा 500. मग तुम्हाला यासाठी 8421826262 या नंबरवरती कॉल करायचा आहे. या ठिकाणी कॉल केला की लखन सर फोन उचलतील आणि लखन सरांनी फोन उचलला की त्यांना थेट सांगा आम्हाला उदय सरांचं मार्गदर्शन पाहिजे. मग ते तुम्हाला सांगतील की व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड या ठिकाणी पाठवून द्या.
एवढा त्या ठिकाणी माहिती आमच्याकडे पोहोचली की मग माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जातो, जो असणारे 8265088460 या नंबरवरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जी लक्ष्मी तुमच्या दारात उभी आहे ती घरात येईल. आणि जर तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर उचित मार्गदर्शन हवं आहे. या मार्गदर्शनासाठी मी तयार आहे. काय आपण तयार आहात? जर असाल तर मित्रांनो आत्ताच्या आत्ता संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आपला मूळ मुद्दा काय होता? आपल्या सर्वांची एकच समस्या, सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, आम्हाला यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तुमचं मार्गदर्शन घेऊन उत्पादन तर करू पण विक्रीचं काय? तर याचं उत्तर देतो. आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा कोणताही सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव रायझिंग स्टार परभणीला अंडे विक्री करू शकतो, पण एकच अट आहे मित्रांनो, अंडे प्युअर असायला पाहिजे, अंडे चांगले असायला पाहिजे, अंडे जुने आणि शिळे नको. कारण मित्रांनो तुमचं नाव त्याच्याशी जेव्हा जोडलेले तर माझं क्रेडिट पण जोडलेले. म्हणून मला तीन गोष्टी या ठिकाणी लागतील. पहिली गोष्ट, मला क्वालिटी लागेल. क्वालिटी सोबत अजिबात कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. नाही तर असं होऊ नये की मी अंडे घ्यायला त्या ठिकाणी सुरुवात केली पण तुम्ही द्यायलात मला कावेरीचे, सोनालीचे, BB 300, BB 380 असे मिक्सिंग जमणार नाहीत. एवढं जर तुम्ही गॅरंटी घेतली तर मित्रांनो तुम्हाला काहीच टेन्शन या ठिकाणी राहणार नाही. म्हणजे पहिली गोष्ट काय मित्रांनो की आपल्याला गॅरंटी घ्यायची आहे. आता गॅरंटी घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी म्हणू शकतो, तर दुसऱ्या मुद्द्याचं नाव काय मित्रांनो की चला क्वालिटीचा विषय, तर क्वालिटी सोबत क्वांटिटी लागणार आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला काय 5 आणि 10 अंडे आम्हाला द्यायला जमतील का? अजिबात नाही. ते आम्हाला घ्यायला जमणार नाही, तुम्हाला द्यायला जमणार नाही. अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी 100, 200, 500 अंडे तुमच्याकडे जर डेली येत असतील, लक्षात घ्या किती पण अंडे तुम्ही उत्पादन करा, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, आम्ही 12ही महिने अंडे घेणार. हा प्रॉब्लेम येईल थोडा उन्हाळ्यामध्ये, तुम्हाला सांगून देतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये जर अंडे कमी त्या ठिकाणी खपत असतील तर आम्ही तुम्हाला काय म्हणू की मशीन घ्या, पिले काढा, तुम्हाला पिले विकायला मदत केली जाईल. आणि हे उन्हाळ्यात निघणारे पिल्ले हिवाळ्यामध्ये अंड्यावर येतील तर आपल्याला जास्तीत जास्त अंडे मिळतील व त्याचा सेल आउट होऊन जाईल. अशा पद्धतीनं आम्ही तुमच्या गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची खरेदी करणार. आम्ही या ठिकाणी 12 महिने अंड्याची खरेदी करणार. उन्हाळ्यात थोडा सेल कमी होईल, त्यामुळे थोडीशी खरेदी कमी होईल, बाकी टेन्शन नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सर दर काय असेल? बघा मित्रांनो, वाहतुकीचा खर्च वेगळा वेगळा आहे म्हणून दर सुद्धा वेगळा वेगळा आहे. कुठं 7, कुठं 8, कुठं 9 तर कुठं 10 रुपयाचा रेट प्राप्त होऊ शकतो. शेवटी वाहतूक कशी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे.
पण एवढी मात्र गोष्ट खरी की तुम्हाला जो रेट पाहिजे तो रेट मिळणार. तुम्ही क्वालिटीचं उत्पादन करा, तुम्ही जास्तीत जास्त अंडे तयार करा, जास्तीत जास्त अंडे आम्हाला द्या आणि कंटिन्यू द्या. नाही तर आज दिले 5000, उद्या दिले 0, असं या ठिकाणी जमणार नाही. ज्यांना लाईफ टाईम व्यवहार करायचा आहे, ज्यांना लाईफ टाईम व्यवसाय करायचा आहे, ते क्वालिटी ठेवणार, ते क्वांटिटी ठेवणार, ते क्रेडिट ठेवणार. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला फक्त तयार करायचे, विकायला हा पट्ट्या बसलाय मित्रांनो, तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. मग आजच्या आज मित्रांनो अंड्यांचा दर काय, अंडे किती आहेत, अंडे खरेदी करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट करायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही आमच्या सोबत जॉईन झाले तर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी भरून पावलं मित्रांनो. कारण या गावरान कोंबडीचं अंड जेव्हा घराघरात जाईल तेव्हा तंदुरुस्ती येईल आणि माझा महाराष्ट्र पुढे जाईल आणि पर्यायानं देश सुद्धा पुढे जाईल मित्रांनो. एवढासा स्वार्थ घेऊन पुढे चालतोय. आता तुम्ही इथून पुढे बिनधास्त कोंबड्यांची त्या ठिकाणी मित्रांनो पालन पोषण करा, मोठे मोठे फार्म टाका गावरान कोंबड्यांचे, अंडे विक्रीची अजिबात अडचण नाही. पण फार्म टाकण्या अगोदर अंड्याचा दर काय, 12 महिने अंडे घेणार का, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला शहनिशा करायची असेल तर नंबर लिहून घ्या 8421826262. आमचं एकच ब्रीद, या उदय सरचं एकच ब्रीद की आता गावरान कुक्कुटपालनात झालाय नवीन सूर्योदय आणि इथून पुढे आमच्या कोणत्याही गावरान कुक्कुटपालक बांधवाच्या फार्मवरील गावरान कोंबडीचं अंड विकल्या विना वंचित राहणार नाही. इथून पुढे प्रत्येक गावरान कोंबडीच्या अंड्याला, प्रत्येक गावरान अंड्याला या ठिकाणी मार्केट आता उपलब्ध करून देणार आहे तुमचे उदय लाड सर. काम चालू आहे मोठ्या प्रमाणात मित्रांनो. आजच्या कंडिशनला आपल्याला दररोज 20,000 अंडी लागत आहेत आणि कर्नाटकमध्ये एवढा सेल आहे की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाहीत. त्यामुळे एकच काम करा, गावरान प्युअर अंडे तयार करा, किती पण तयार करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि काही गोष्टी मनात असतील, विचारायच्या असतील तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. मित्रांनो, आवडला का नाही व्हिडिओ मला खरंच तुम्ही सांगा, हृदयापासून हृदयापर्यंत. जी तुमची सगळ्यात मोठी चिंता होती ती आता दूर झाली आहे मित्रांनो. मग बिनधास्त करा कुक्कुटपालन आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा, कारण मार्केटिंग आता आम्ही करून देणार आहोत.
पण मार्केटिंग करण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी पाहिजे अचूक मार्गदर्शन. जर तुम्ही आमच्या सोबत जोडले गेले तर सगळी जबाबदारी उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमच्यावर येईल आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. काय आपल्याला देखील लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आमच्या ट्रेनिंग लेक्चर सेशनमध्ये जॉईन व्हा. ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्या सोबत जोडले जाऊन या ठिकाणी जे आहेत मित्रांनो कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. काय तुम्हाला सुद्धा कुक्कुटपालन करायचंय? काय तुम्हाला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? काय तुम्हाला सुद्धा करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचंय? मग कशाची वाट बघायला? घ्या ना नंबर लिहून 8421826262 लावा फोन. बरं वाटलं करा, नाही वाटलं सोडून द्या. कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी अजिबात नाही. तर मित्रांनो, इथून पुढे मार्केटिंगसाठी मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव पत्ता टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ लखन सर जोडून घेतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खरं सांगा कसा वाटला, आवडला ना? जर आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार हो. काय आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानतात? जर होय तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या ना, फीस पण नाही लागत याला काही. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.